पालेभाज्या म्हणलं की आपल्या सगळ्यांची सगळ्यात आवडीची भाजी म्हणजे मेथीची. आणि ती मेथीची भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे करून खातो. आणि मेथीची भाजी ही खूप पौष्टिक आहे, याच्यामध्ये भरपूर सारे गुणधर्म आहेत, म्हणून प्रत्येक महिलांची प्रत्येक घरोघरी आवडीची भाजी म्हणजे मेथीची. तर आज मी मस्तपैकी थंडमध्ये थंडीगार वातावरणामध्ये छानपैकी झणझणीत चमचमीत फक्त लसूण मिरचीचा कूट करून इतकी भारी चवदार अशी ही गरमागरम मेथीची भाजी बनवलेली आहे. सोबत ज्वारीची गरमागरम भाकरी केलेली आहे. तर आज इतका छान बेत केला ना, म्हणजे असा बेत असेल ना तर आपल्याला दुसरं काही नको. ते बघा असं मस्त गरमागरम असा मेथीच्या भाजीचा आणि भाकरीचा बेत केला आहे. तर चला बघून घेऊया आपण ह्या भाजीची एक सिंपल छोटीशी रेसिपी. तर इकडे बघा एक मेथीची गड्डी घेऊन आले होते, स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजी ना डाळ वगैरे टाकून नाही करायची, अगदी सिंपल बोलायला गेलं तर फक्त गावरान पद्धतीची ही भाजी आहे. म्हणजे माझी आई नेहमी अशा पद्धतीने भाजी करते झटकेपट, ना डाळ भिजवायचं ना काही टेन्शन दुसरं. तर भाजी तर निवडून घेतली, आता आपण एक कूट करायचा. हे असं छोटं चॉपर आहे माझ्याकडे, याच्यामध्ये मी 5-7 हिरव्या मिरच्या टाकते. ह्या कमी तिखटवाल्यात, तर हिरव्या मिरच्या मी टाकल्यात, 5-7 लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. आता याचा एक कूट करून घेऊया. उखळमध्ये सुद्धा करू शकता, जर चॉपर वगैरे नसेल तर उखळमध्ये सुद्धा असा बारीक कूट करू शकता. आता मी याचा एक कूट तयार केला लसूण मिरचीचा. बघा हे असं छानपैकी बारीक लसूण मिरचीचा कूट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. आता लसूण इकडे टाकलाय त्यामुळं मी शेंगदाण्याचा कूट फक्त घेतलाय. कढाईमध्ये तेल तापत ठेवायचं आणि 1 चमचा जिरे टाकायचे आणि मग त्यानंतर आपण हा लसूण मिरचीचा जो कूट केला ना तो टाकायचा. बस सिंपल रेसिपी आहे, काही तामझाम नाही. तसं बघायला गेलं तर मेथीची भाजी बटाटे टाकून, मुगाची डाळ टाकून, तुरीची डाळ टाकून सुद्धा होतात. खूप प्रकारे बनल्या जातात मेथीच्या भाज्या, पण ही ना त्यातली त्यात खूप सोपी आणि छान पद्धत आहे. तर बघू शकता मस्त लसूण मिरचीचा कूट, थोडेसे जिरे आणि चवीनुसार मीठ ह्या स्टेजवर टाकायचं, म्हणजे छान भाजीला चव येते. आता माझी आई काय बोलली, ही भाजी बनवतेस तर लोखंडाचीच कढाई वापर, चांगली असते ती, नाही तर माझी आपली रोजची नॉनस्टिकी कढाई आहे त्यात करणार होते, पण आई बोलली म्हणून मी ही कढाई वापरली. आता ही भाजी आपण स्वच्छ धुवून निवडून घेतलेली याच्यामध्ये टाकायची. लसूण मिरचीचा जो कूट आपण परतून घेतलाय ना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची हलक्या हाताने. हे असं याला सगळी भाजी काढून घेतलेली आहे कढाईमध्ये आणि आता आपण ह्याला मिक्स करूया. हे असं हलक्या हाताने. भाजी ना भरपूर सारी दिसली तरी ती एवढीशीच होती, मेथीच्या भाजीची अशीच आहे. हे बघा आता ही भाजी केवढी दिसतीये, एक अख्खी गड्डी घेतलेली आहे मी, पण आता याची भाजी एवढीशीच होऊन जाईल.
हे असं सगळं लसूण मिरचीचा कूट याच्यामध्ये एकजीव झाला पाहिजे. मीठ सुरुवातीला टाकल्यामुळं पूर्ण भाजीला एकदम व्यवस्थित पॅक होतो, त्यामुळं सुरुवातीलाच मीठ टाकायचं. कांदा टमाटा ह्या भाजीला वापरत नाही, पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बारीक चिरलेला कांदा टमाटा थोडंसं वापरू शकता. लसूण मिरचीचा कूट आपण जो परतून घेतो ना त्या स्टेजवर ते सुद्धा परतून घ्यायचं. बघा झाली का नाही एकदम थोडीशी भाजी. बस याच्यावर झाकण ठेवायचं. 2 चमचे शेंगदाण्याचा बारीक कूट टाकायचा आणि याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. अजून 1 चमचा मी शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे, पण थोडीशी भाजी तयार झाल्यावर टाकायचं. सुरुवातीला 2 चमचे टाकायचं. हे एवढ्याशा साहित्याने ही भाजी इतकी खमंग चवदार लागते, म्हणजे काही तामझामच नाही, कांदा टमाटा नाही, डाळ नाही, काही नाही, सिंपल भाजी. आता झाकण ठेवायचं, अगदी स्लो गॅसवर, एकदम मीडियम गॅसवर याला शिजून द्या. जास्त काही गाळ करायचं नाही. ही वाफेवर होणारी भाजी आहे. हे बघा भाजीला पाणी सुटतं. हे बघा असं, हे फक्त पाणी सुकेपर्यंतच आपल्याला भाजी ठेवायची गॅसवर, स्लो गॅसवर. आता अजून 1 चमचा मी शेंगदाण्याचा कूट टाकते, म्हणजे परफेक्ट आपली भाजी तयार होईल. बस ह्या शेंगदाण्याचा कूट इतका छान लागतो ना भाजीमध्ये खायला. तर बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीच्या भाज्या केल्या जातात, मेथीची असो, पालक असो. आता हे बघा आपली भाजी होत आहे तयार. पाणी सगळं सुकून गेलेलं आहे. एक 5 मिनिटातच ही भाजी स्लो गॅसवर तयार होती. 5 मिनिटापेक्षा पण कमी वेळ लागतो भाजीला. भाजी केवढी दिसत होती टाकता वेळेस, आता बघा केवढीशी झाली आहे. आता ही परफेक्ट झाली बघा मेथीची भाजी खमंग तयार खाण्यासाठी. गॅस बंद केलेला आहे आणि भाजी आपली सुकीपट झाली आहे तयार. तर अशी भाजी तुम्ही करून बघा. मेथीची भाजी डाळ वगैरे टाकून तर नेहमी करतो, पण अशी सिंपल लसूण मिरची ठेचून इतकी भारी लागते ना भाजी, याची चवच वेगळी लागते. म्हणजे नेहमीच्या भाजीपेक्षा ना ही मला भाजी खूप आवडते अशा पद्धतीची. तर गरमागरम अशी ज्वारीच्या भाकरीसोबत ह्या भाजीचा आनंद घ्यायचा, इतका भारी वाटतो. तर बघा मस्त झाली का नाही. भरपूर सारा लसूण शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि अशी गरमागरम हिरवीगार बघा ताजी टवटवीत भाजी आपण बनवलेली आहे. कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल इतकी छान भाजी लागते. फक्त सोबत ज्वारीची गरमागरम भाकरी पाहिजे. प्रवासात नेऊ शकता, टिफिनला नेऊ शकता, सकाळच्या घाईमध्ये अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी अशा पद्धतीने बनवा. विशेष म्हणजे खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे, आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहे. आवर्जून खातच असतात, कारण मेथीची भाजी सगळ्यांनाच आवडते, पण अशा पद्धतीने करून बघा, कारण की काही जास्त कुटाणा नाही आणि वेळ कमी लागतो. मस्त झाली का नाही. तर आता मी घेते ज्वारीची भाकर गरमागरम केलेली आहे, त्याच्यासोबत आपण याचा आस्वाद घेऊ. आता तुम्ही बघू शकता आणि बोला. आता याच्यासोबत आपल्याला चिकन मटण ठेवलं तर पहिलं आपण हेच खाणार. सगळ्यांच्याच आवडीचा हा गावरान बेत आहे, मेथीची भाजी, कांद्याची पात आणि फक्त लोणच्याची फोड. बस असं पौष्टिक हेल्दी जेवण जर जेवलं ना तर बस मन आणि पोट तृप्त होतं. तर गरमागरम असा लसूण शेंगदाण्याचा फ्लेवर असलेली ही मेथीची झणझणीत भाजी बनवलेली आहे. हा पहिला घास तुमच्यासाठी आणि आता मी चेक करून बघते कशी झाली आहे. तर तोंडाला इतकं पाणी सुटले, मस्त झाले, इतकं झणझणीत स्वाद लागणार, लसणाचा एक छान फ्लेवर दरवळला आणि दुसरी गोष्ट शेंगदाण्याचा कूट अप्रतिम वाटली मला, खरंच खूप आवडली. आणि अशी ज्वारीची भाकर असेल ना तर मग ह्याची एक वेगळीच मजा येते खायची. तर तुम्ही पण नक्की करून बघा. थंडीचे दिवस चालू आहेत, मेथीसुद्धा स्वस्त भेटायला लागले, करून बघा अशा पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा आणि असं गावरान बेत नक्की करून बघा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त रहा, मस्त रहा.